Chagan Bhujbal यांच्या संबंधित एक महत्त्वाची घडामोड येते. Chagan Bhujbal यांनी नाशिक जिल्हा बँकेची थकबाकी भरलेली आहे. आर्मस्ट्रॉंग इन्फ्रास्ट्रक्चर प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीनं 6.5 कोटींची ही थकबाकी भरलेली आहे. बँकेच्या कारवाईच्या धसक्यानं ही थकबाकी भरल्याचं बोललं जात आहे. बँकेची उर्वरित थकबाकीची रक्कम ही मासिक हप्त्यानं ते भरणार आहेत. निवडणुकीपूर्वी रक्कम भरल्यामुळे अर्थातच राजकीय चर्चांना उधाण आलेलं आहे. आणि याविषयीचे अधिक अपडेट्स घेऊयात. किरण ताजणे आपले प्रतिनिधी थेट नाशिकवरनं आपल्यासोबत आहेत. किरण, भुजबळांच्या कंपनीनं ही थकबाकी भरलेली आहे. नेमकं हे सगळं प्रकरण काय होतं आणि निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती ही थकबाकी भरली गेली, त्यामुळे स्वाभाविक नाशिकामध्ये काय राजकीय चर्चा आहे?
गुरु, आपल्याला माहिती आहे की मागील काळामध्ये जिल्हा बँक मोठ्या प्रमाणात अडचणीत आहे आणि त्याच अडचणीच्या पार्श्वभूमीवर नव्या व्यवस्थापकांनी कारवाईचा बडगा उगारण्यास सुरुवात केली होती. जे मोठे थकबाकीदार आहेत त्यांना नोटिसा बजावल्या होत्या आणि त्याच नोटिसांच्या माध्यमातून एक नोटीस ही भुजबळ कुटुंबियांना देखील आलेली होती. भुजबळ कुटुंबियांचा मालेगाव येथील दाभाडी येथे जो आर्मस्ट्रॉंग कंपनीचा जो कारखाना आहे त्या कारखान्याला ही नोटीस बजावण्यात आलेली होती आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर सेटलमेंट एक रकमेचा जो प्रस्ताव होता तो भुजबळ कुटुंबियांकडनं बँकेला देण्यात आला होता आणि त्याच पार्श्वभूमीवर पहिला टप्पा जो 6.5 कोटी रुपयांचा आहे तो भरण्यात आलेला आहे. त्यामुळे एकूणच टप्प्यानुसार हे जी राहिलेली रक्कम आहे ती देखील भरली जाणार आहे. एकूणच जिल्हा बँकेच्या कारवाईच्या पार्श्वभूमीवर भुजबळ कुटुंबियांनी ही रक्कम भरली असली तरी दुसऱ्या बाजूला भुजबळ हे निवडणुकीच्या मैदानात असणार आहे आणि जर थकबाकी असेल तर त्या सगळ्या संदर्भामध्ये जर कुणी तक्रार अर्ज केला तर अर्ज देखील बाद होऊ शकतो अशा पद्धतीची शक्यता असते आणि त्याच सगळ्या पार्श्वभूमीवर भुजबळांनी ही जी थकीत रक्कम होती ती भरल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे निवडणुकीच्या अनुषंगाने सुरू असलेल्या चर्चेच्या.